महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगारांचे बेमुदत संप. संपामुळे नागरिकांचे हाल होण्याची शक्यता.
युनियन कंत्राटी संयुक्त कृती समितीचा, कंत्राटी संयुक्त कृती समितीचा.
महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगारांनी राज्यव्यापी आंदोलन पुकारले आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील वीज कामगारांनी आजपासून बेमुदत संपाचे हत्यार उपसले आहे. आपल्या मागण्या जोवर मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच असणार असा निर्धार कामगारांनी केलाय. या बेमुदत संपामुळे नागरिकांचे हाल होण्याची शक्यता आहे. आम्हाला वीज ग्राहकांना वेठीस धरायचे नसून आमच्या मागण्या सरकारने मान्य करावे अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
नमस्कार, मी संजय पोडोळे, विद्युत क्षेत्र तांत्रिक कंत्राटी कामगार युनियन राज्याध्यक्ष, यवतमाळ. आम्ही संयुक्त कृती समिती 2024 कंत्राटी कामगारांची संयुक्त कृती समिती आहे, त्याचं एक रीतसर आम्ही 7 फेब्रुवारीला या प्रशासनाला नोटीस दिली. नोटीसमध्ये दोन मुद्दे महत्त्वाचे होते की आम्हाला शाश्वत कंत्राटी कामगारांना शाश्वत रोजगार द्या आणि आमचा पगारवाढ करा. याला अनुसरून एकूण 17 मागण्या होत्या. रीतसर नोटीस देऊनही दोन मधामध्ये धरणे आंदोलन केले. 28-29ला आम्ही 2 दिवस कामबंद आंदोलन केले, परंतु या वीज प्रशासनावर कोणताही फरक पडला नाही. शेवटी आमचा 6वा टप्पा आम्ही 5 मार्चपासून बेमुदत कामबंद आंदोलनात गेलेलो आहोत. आज तिन्ही वीज कंपनीमध्ये जवळपास 42,000 कंत्राटी कामगार काम करतात, सर्वच्या सर्व आज उतरलेले आहेत. पुन्हा आमच्या संयुक्त कंत्राटी कामगार युनियनसोबत ज्या आपल्या परमनंट युनियन आहेत त्यासुद्धा 1-2 दिवसात आमच्यासोबत या कामबंद आंदोलनामध्ये उतरणार आहेत. तेव्हा आम्ही जाहीरपणे तुमच्या माध्यमातून सांगतो की आमच्या जर नोटीसवर या प्रशासनानं लक्ष दिलं असतं, आमच्याशी चर्चा केली असती तर निश्चितच आम्ही हे आंदोलन पुकारलं नसतं. भविष्यातही हे बेमुदत आंदोलन चालणार आहे आणि परमनंट युनियनसुद्धा सोबत येणार आहे. या वीज प्रशासनावर, या वीज कंपनीवर काही फरक पडून जर महाराष्ट्र अंधारात गेला तर सर्वस्वी हे वीज प्रशासन याला जबाबदार राहील. आम्हाला कुणालाही वेठीस धरायचं नाही. आज वीज ग्राहक आहे तर आम्ही आहोत हे सगळ्यांना माहीत आहे. त्यांचा वीज ग्राहक जगला तरच, वीज ग्राहकाला त्रास नाही झाला तरच आम्ही जगणार आहोत. त्यांच्या भरलेल्या बिलावरच आमचं सगळं पगार होतो आणि आमचं कुटुंब चालतो. तेव्हा या वीज प्रशासनानं आमचे जे काही मागण्या आहे तिन्ही MD साहेबासोबत, ऊर्जा सचिव मॅडमसोबत आमची चर्चा लावावी. ऊर्जा मंत्री साहेब आप दखल घ्या आणि या कंत्राटी कामगाराला न्याय द्या, एवढं तुमच्या माध्यमातून सांगतो. आणि पुढील महाराष्ट्राला सुरक्षित वीज देण्यासाठी आम्ही लवकर कामावर जावे यासाठी सहकार्य करा, एवढं बोलतो. धन्यवाद.
मी प्रशांत शिंदे, सर्कल सचिव, वर्कर्स फेडरेशन. आम्ही संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून या कंत्राटी कामगारांचं जे काही आत्ता कामबंद आंदोलन सुरू आहे, पहिल्या 5-6 टप्प्यापासून जे टप्प्याटप्प्यानं आम्ही आंदोलन करत आहे त्या आंदोलनामध्ये आमचा सक्रिय सहभाग आहे. तसंच या कंत्राटी कामगारांना शाश्वत रोजगार मिळावा व यांना समान काम समान वेतन याचा लाभ मिळावा यासाठी संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे. आणि हे आंदोलन जे आहे हे आता संयुक्तिक सर्व कंत्राटी कामगार बंधूंनी हे आता बेमुदत आंदोलन संपाचं पुकारलेलं आहे आणि या आंदोलनामध्ये जे नियमित कर्मचाऱ्याच्या संघटना आहे यांचासुद्धा सध्या तरी पाठिंबा आहे, परंतु जर यांना योग्य न्याय न मिळाल्यास या कंत्राटी कामगारांच्या पाठीशी आमच्या नियमित या वीज मंडळात असणाऱ्या सर्व 36 संघटना जे आज या वीज मंडळात कार्यरत आहे, नियमित आणि कंत्राटी कामगारांच्या मिळून या सर्वच्या सर्व संघटना या कंत्राटी कामगारांच्या मागे उभ्या आहे व 100% त्यांना न्याय मिळवल्याशिवाय हे संघटना यामधून हटणार नाही असा या आजच्या आंदोलनाच्या पहिल्या दिवशी आम्ही प्रशासनाला इशारा देतो. आणि वीज ग्राहकांना कुठेही आम्हास वेठीस धरायचं नाही आहे, परंतु जर प्रशासन आमची दखल घेत नसेल, आमच्या मागण्या मान्य करत नसेल तर आम्हाला मजबुरीनं या आंदोलनामध्ये संपामध्ये सहभागी होऊन या प्रशासनाला वेठीस धरण्याशिवाय आमच्याकडे कुठलाही इलाज नाही. त्यासाठी वेळेतच या प्रशासनाने
जनतेवर या प्रशासन या संपाचा काय परिणाम होऊ शकतो आणि किती कर्मचारी संपावर गेलेले आहेत?
सध्या परिस्थितीमध्ये या वीज मंडळामध्ये जे 1 लाख कर्मचारी आहेत त्यामध्ये 42,000 कंत्राटी कामगार आहेत आणि उर्वरित नियमित कामगार आहेत. त्यामुळं 42,000 कंत्राटी कामगार आज रोजी 100% संपामध्ये सहभागी झालेले आहेत आणि नियमित कामगारसुद्धा त्या वाटेवर आहेत. तर भविष्यात निश्चितच याचा वाईट परिणाम या वीज मंडळावर होऊ शकतो. त्यासाठी प्रशासनाने दखल घ्यावी एवढी आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही विनंती या प्रशासनाला करीत आहे की आमचं जे काही गाऱ्हाणं आहे, आमच्या जे काही मागण्या आहेत ते आपण मान्य कराव्या व लवकरात लवकर यावर तोडगा काढून यामधून मार्गस्थ व्हावं.
प्रतिनिधी प्रसाद रणखांब, पुसद, यवतमाळ.